शक्तिपीठ महामार्गाला कागल तालुक्यातील शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवला असून आज तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात महिला शेतकऱ्यांची संख्या लक्षणीय होती. शेतकऱ्यांनी तहसीलदार अमरदीप वाकडे यांना निवेदन देऊन आपला विरोध नोंदवलाय. शक्तिपीठ महामार्गाला कागलकरांचा विरोध आहे. नामदार हसन मुश्रीफ यांनी या महामार्गाला विरोध केलाय. बुधवारी शेतकऱ्यांनी तहसीलदार अमरदीप वाकडे यांना निवेदन देऊन आपला विरोध नोंदवलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यापूर्वी कोल्हापूर दौऱ्यात हा महामार्ग रद्द करण्याचं आश्वासन दिलं होतं. शासन आता पुन्हा हा महामार्ग करण्याचा प्रयत्न करतंय, त्याला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. शिंदे यांनी कोल्हापूरला येण्यापूर्वी आपली भूमिका स्पष्ट करावी, अन्यथा 5 तारखेला त्यांचा दौरा रोखण्याचा इशारा शक्तिपीठ विरोधी समितीनं दिलाय. हा महामार्ग गरज नसताना तयार केला जात आहे, असं शेतकऱ्यांनी आपलं म्हणणं मांडलंय. माजी आमदार संजय घाटगे, गोकुळचे संचालक अमरीश घाटगे, विजय देवणे, शिवाजी मगदूम, गिरीश फोंडे यांच्यासह अनेक शेतकरी या मोर्चात सहभागी झाले होते. शेतकऱ्यांनी न्यायप्रिय मार्गाने लढा सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केलाय. विजय देवणे यांनी मंत्री मुश्रीफ यांच्या भूमिकेचं कौतुक केले आणि महामार्गाला विरोध कायम राहील असंही सांगितलं. या मोर्चात मोठ्या संख्येनं महिला शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. शेतकऱ्यांनी शक्तिपीठ मार्गास विरोध लिहिलेले फलक आणि टोप्या घातल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर जमून हा मोर्चा प्रशासकीय भवनाकडे निघाला. नंतर तहसीलदार अमरदीप वाकडे यांना निवेदन देऊन आपला विरोध नोंदवला.